नमस्कार मित्र, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती आपलं सहर्ष स्वागत. थेट शेतकऱ्याच्या बांधावरून या उपक्रमाअंतर्गत आपण आलेलो आहोत चांदवड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय श्री वाल्मिक भाऊ वानखेडे यांच्या शेतामध्ये. आणि कृषी क्षेत्रामध्ये काम करत असताना, कृषी मार्केट कमिटीवरती संचालक म्हणून असताना स्वतः शेती करून शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या व्यथा या सदनामध्ये मांडण्याचं काम वाल्मिक भाऊ वानखेडे सातत्याने करत असतात. आपण आता त्यांच्या शेतावरती आलो आहेत आणि आपण पाहू शकतो ते स्वतः या शेतामध्ये काम करतायत आणि जे काही त्यांनी पेरूच्या बागेची लागवड केलेली आहे त्याची निगराणी करताना आपण त्यांना पाहू शकतो. ही पेरूची लागवड जर पाहिली मित्रांनो तर अत्यंत कमी उंची असलेले हे झाड, परंतु काहीतरी शेतकऱ्याने नाविन्यपूर्ण प्रयोग केले पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये ठराविक पिकांचीच शेती न करता फळबागांची शेती व्हावी या हेतूने त्यांनी केलेली अतिशय सुंदर अशी पेरूच्या बागेची लागवड आपण पाहू शकतो. या ठिकाणी वाल्मिक भाऊ वानखेडे संचालक चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती हे देखील आहेत. आपण त्यांना विचारूयात की एकंदरीत किती दिवस झाले आपण ही पेरूच्या बागेची लागवड केली?
हिला लागवड आहे दुसरं वर्ष आहे. मागचं वर्ष हे दुष्काळग्रस्त गेलं. 1 एकर पेरूला 2 लाख रुपयाचं पाणी टाकलं, फक्त बाग वाचवली.
बरोबर.
पण ह्या वर्षी तिचं फळ धरलेलं आहे आणि एका झाडाला बघा तुम्ही 300-400 पेरू आहे. आणि ही टेक्नॉलॉजी इंडियन टेक्नॉलॉजी नाही आहे. ही पारंपरिक पद्धतीनं शेती बंद करून ही इस्रायल टेक्नॉलॉजी, बोनसाय पद्धत या पद्धतीनं शेती केलेली आहे. झाडे ठेंगणं ठेवून त्यांना जास्त ब्रँचेस काढून जास्त मालाची आपण तयार करतो, त्याच्यावर जास्त माल घेतो, कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न काढतो. हे जर विचार केला तर याची रुंदी आणि लांबी 10 फूट गल्लीचं अंतर आहे आणि 2 फूट झाड टू झाड अंतर आहे. आपल्याकडे पूर्वी परिस्थिती होती 10 बाय 10वर किंवा 5वर अशी आपण लागवड करायचो, उत्पन्न खूप घटायचं. पण हे 4 एकरमधलं उत्पन्न आपण एका एकरमध्ये काढतोय, ही याची खासियत आहे. आणि एका झाडाला 5 कॅरेट पेरू निघतील आत्ता, 5 कॅरेट.
बरोबर.
20 रुपयाने जरी विकले तर आपल्याकडे 2000 झाडं 20 रुपये किलोने विकले तर आपल्याला 8 लाख रुपये होतील आणि 50 रुपये किलोने विकले तर आपल्याला 20 लाख रुपये होतील.
बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीचे आपल्याकडे आता
म्हणजे एकंदरीत तंत्रशुद्ध पद्धतीने तुम्ही शेती करताय आणि स्वतः मार्केट कमिटीवरती असून सुद्धा आपण शेतकरी हे आपलं जीवन आहे हे समजून आपण शेतीमध्ये काम करता, या गोष्टीचा निश्चित आमच्यासारख्या ब्लॉगर्सला सुद्धा आनंद होतो. आणि एकंदरीत पुढचा माझा आपल्याला निगडीत प्रश्न असा आहे की या पेरूची विक्री करण्यासाठी आपल्याला जवळपास याची कुठं बाजारपेठ उपलब्ध आहे का?
नाशिक बाजारपेठ, मुंबई बाजारपेठ, इंदोरला पाठवता येतात, याची मागणी भरपूर आहे.
म्हणजे एकंदरीत गेल्या वर्षी दुष्काळ असल्या कारणाने आपण फक्त हा बाग जगवला, कारण की जसं आज प्रत्येक शासन जे आहे तर त्यांनी अन्नदाता जगवला पाहिजे, तसं तुम्ही हे तुमचा अन्नदाता आहे आणि त्याला जगवण्याचा तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केलात.
आणि
एकंदरीत याच्यासाठी जी काही पाण्याची व्यवस्था केलेली आहे किंवा खताची व्यवस्था आहे त्याबाबत आपण काही सांगू शकता का?
याला आपल्याला रासायनिक खत आपण टाकत नाही. हे आपलं पूर्ण ऑर्गॅनिक आहे. आपण ऑर्गॅनिक बॅग घेतलेली आहे. त्या बॅगमध्ये आपण गूळ, डाळीचं पीठ, शेण वगैरे सगळं आपण स्लरी बनवतो. बिसलरीसारखी स्लरी तयार करतो आणि ती स्लरी आपण हप्त्याच्या हप्त्याला 200 लिटर याला ड्रीपद्वारे देतो.
चला, आपण दाखवू शकता का ती बॅग आम्हाला?
चला.
आपण पाहू शकतो मित्रांनो, ही आहे वाल्मिक भाऊ वानखेडे, संचालक, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या शेतातील ही ऑर्गॅनिक बॅग आणि त्या बॅगचं काय महत्त्व आहे, एकंदरीत या बॅगचा काय फायदा होतो हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल या बॅगबद्दल?
ह्या बॅगमध्ये आपण एका वेळेस 200 क्विंटल 200 किलो शेण टाकतो, 100 लिटर गोमूत्र टाकतो, 25 किलो डाळीचं पीठ टाकतो, 15 किलो तांदळाचं पीठ टाकतो, त्याच्यानंतर गूळ टाकतो, असे अनेक आणि कल्चर टाकतो आपण याच्यामध्ये. हे 50 दिवसानंतर लिक्विड तयार होतं. हे लिक्विड अशा पद्धतीने तयार होतं, एकदम बिसलरीसारखं. आपल्याला कोणतंही रासायनिक खत आणण्याची गरज पडत नाही. बघा, एकदम एकदम बिसलरी पाण्यासारखं आहे पूर्ण. याच्यामध्ये तुम्ही जेवढं वेस्टेज घनकाचं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर खोलून बघितलं तर तुम्हाला चिमूटभर सुद्धा त्याच्यामध्ये दिसणार नाही. पूर्ण कल्चर त्याला खाऊन टाकतं आणि बिसलरीसारखं आपल्याला स्लरी तयार करतं. आपण ती या बागेला वापरतो आणि त्याच्यावरच आपण रासायनिक खताचा कोणताही वापर करत नाही.
आपण बघू शकता मित्रांनो, खरं तर अलीकडच्या काळामध्ये होत असलेली जमिनीची धूप पाहता कुठंतरी सेंद्रिय पद्धतीच्या खतांचा वापर होऊ शकतो या दृष्टिकोनातून त्यांनी उचललेलं अतिशय चांगलं हे पाऊल आहे मित्रांनो. आणि पाहू शकता, विहिरीच्या एका बाजूला ऊर्जा वाचवण्यासाठी ही त्यांची विहीर आहे आणि या बाजूला जे काही शेतीला पाणी देण्याचं काम आहे ते सोलरच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजे शासनाचा जो काही अलीकडे सर्वच शेतकऱ्यांना सोलर प्लेट देण्याचा उद्देश आहे तो स्वतः त्यांनी त्यांच्यापासून सुरुवात केलेला आपण पाहू शकतो. या शेतामध्ये काही मजूर देखील काम करतायत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. आपण मजुरांशी संवाद साधायला जात असताना आपल्याला समोर एक भली मोठी बॅग दिसली. आपण वाल्मिक भाऊंना विचारूया की एकंदरीत यामध्ये काय आहे.
हे फोम आहे आणि ही त्याच्यावरची पिशवी आहे. जेव्हा हे पेरूचं फळ लिंबाच्या आकाराचं होतं तेव्हा आपण त्याला या अशा पद्धतीनं, हे बघा, आपण त्याला अशा पद्धतीनं फोम टाकतो आणि त्याच्यावरतून ही आपण पिशवी लावून देतो.
ही अशी पिशवी लावल्यावर कोणत्याही प्रकारचा त्याला रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. शेतकऱ्याचा हात डायरेक्ट खाणाऱ्याचा हात लागतो, म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारची विष बाधा नाही, त्याला कोणत्याही प्रकारचा आजार येत नाही वगैरे.
बरोबर.
आणि तो पेरू दिसायला अतिशय सुंदर आणि सेफ असतो.
बरोबर. पाठीमागच्या वर्षी देखील आपण हे केलं होतं का बागासाठी?
हो, केलं होतं.
परंतु दुष्काळाचं सावट असल्या कारणाने थोडंसं आपल्याला, परंतु मानलं पाहिजे तुम्हाला खऱ्या अर्थाने शेतकऱ्याने कशी हिंमत ठेवली पाहिजे मित्रांनो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे वाल्मिक भाऊ आहेत. स्वतः शेती अवस्थेमध्ये असताना शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेत आहेत आणि त्यांनी यामध्ये देखील दुसऱ्या झाडांची लागवड केली. तर आपण या झाडांबद्दलही त्यांच्याशी चर्चा करूया.
हे बघा, आत्तापर्यंत लोक कोणताही शेतकरी असो, बांधावरून भांडण करून अर्धे जिल्ह्याचे जेल हे शेतकऱ्यांनी भरलेले आहे बांधावरून. आपण त्या बांधावर पीक येत नाही, बांधावर आपण पूर्ण मोहगणीचं प्लांटेशन केलेलं आहे. 5-5 फुटावर आपण एक मोहगणीचं झाड लावलेलं आहे. हे मोहगणीचं झाड वर्षाला 10 फूट वाढतं. याच्यापासून पिकाला कोणत्याही प्रकारचा वावसा होत नाही. आणि हे 10 वर्षानंतर हे झाड 1 लाख रुपयाला जातं. का जातं? तर याच्यापासून जहाज बनतं, पाण्यावर चालणारं जहाज बनतं. याच्यापासून महागडे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट बनतात, गिटार वगैरे असे प्रकारचे. आणि ह्या झाडापासून 50 वर्ष 100 वर्ष टिकणारं फर्निचर बनतं. मी वावरात पण त्याचं प्लांटेशन केलेलं आहे आणि पूर्ण बांधाला पण त्याचं प्लांटेशन केलेलं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारची कोणती जागा सोडली नाही. नोकरीवाल्याला रिटायर झाल्यावरती सर्व्हिस फंड मिळतो, तर आपल्याला शेतकरी म्हणून हे जर प्रत्येकाने लावलं तर आपल्या वयाच्या शेवटच्या काळामध्ये हा आपल्याला सर्व्हिस फंड म्हणून 5 एखादा 2 कोटी रुपये मिळेल, अशी माझी वैयक्तिक भावना आहे.
खूप सुंदर. मित्रांनो, आपण पाहू शकता की फक्त पेरूचे झाडच नाही तर या संपूर्ण बांधाला त्यांनी उदाहरण दिलं की हे झाडं लावलेले आहेत जेणेकरून भविष्यामध्ये हे त्यांना पेन्शन रूपाने ठरतील असं त्यांचं म्हणणं आहे. संपूर्ण बागामध्ये या ठिकाणी काम सुरू आहे. आपण आता थेट या बागामध्ये काम करणारे जे कोणी आपले मजूर आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. मित्रांनो, आपण आलेलो आहोत या ठिकाणी काम करणारे जे कोणी आपले मजूर आहेत, अगदी घरच्या माणसाप्रमाणे वाल्मिक भाऊ यांना जीव लावतात आणि हे लोक आपुलकीने या ठिकाणी काम करताना बघतोय. मी या ठिकाणी यांना विचारू इच्छितो की हे नक्की काय काम करतायत. या ठिकाणी रवी पवार आहे, मी त्याला विचारतो की आपण काय काम करताय, काय काम करतोय दीपक?
सर, हे फॉर्म लावतो आम्ही. दरवेळेस लावतो. हे कांदे कांदे बिंदे लावापेक्षा हे काम चांगलं आहे. नवीन अनुभव आला आम्हाला.
म्हणजे बरोबर.
ऋषी सरांना सांगितलं आम्हाला, तुम्ही म्हणजे हे दुसऱ्या कामापेक्षा चांगलं आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला जे काही शेतीची अवघड कामं आहेत ती अवघड कामं करण्यापेक्षा या कामामध्ये निश्चित प्रकारे आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
आणि तुम्हाला त्याच्यासाठी समाधान, पगार किंवा ज्याला म्हणतो आपण दिवसाचं वेतन ते मिळतं का?
हो, मिळतं ना.
आणि ते काळजी घेतात का तुमची?
काळजी घेतात.
आणि किती पैसे रोज देतात ते तुम्हाला?
हे आम्हाला 500 रुपये रोज आहे.
बरोबर, अतिशय छान. म्हणजे याच्या त्याच्या बांधावरती जाऊन दुसरे कामं करण्यापेक्षा आनंद आहे.
याच्यात आनंद आहे.
आनंद फार महत्त्वाचा आहे, पैसा दुय्यम आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी हे मजूर अगदी घरच्या माणसांसारखे वाल्मिक भाऊ वानखेडे यांच्या शेतामध्ये काम करतात आणि सातत्याने त्या मजुरांचं हेच सांगणं आहे की पारंपरिक शेतीची पद्धत सोडून कुठंतरी नवीन शेतीची पद्धत वाल्मिक भाऊ वानखेडे जे संचालक आहेत ते करू पाहत आहेत आणि त्या शेतीच्या पद्धतीला यासारख्या जर त्यांच्या घरच्या हक्काच्या माणसांची त्यांना मदत मिळत असेल तर निश्चित प्रकारे हा व्यवसाय किंवा ही शेती उद्योग एक दिवस निश्चित प्रकारे भरारी घेईल. मी पुनश्च एकदा तुमच्या सर्व मजूर बांधवांचं आभार मानतो आणि आपण ज्यांच्या शेतामध्ये आलो ते मार्केट कमिटीचे संचालक वाल्मिक भाऊ वानखेडे असतील, गणेश भाऊ निकम असेल, समाधान भाऊ निकम असेल, यांचे सर्वांचे आभार मानतो की आपण या ठिकाणी मला वेळ दिलात आणि आपण आपल्या पिकाबद्दल मला सर्वस्वी माहिती सांगलीत. पुन्हा एकदा धन्यवाद. अधिक माहितीसाठी आपण आपल्या या कलाविष्कार यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. भेटूयात पुढच्या सदरामध्ये थेट शेतकऱ्याच्या बांधावरून. धन्यवाद.